आपण पाहत आहात antimshabd news. सत्य, थेट, स्पष्ट. बातम्यांचा खरा आवाज फक्त इथेच.
Ulhasnagar आत छठ पूजेचा जल्लोष, मात्र महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे नागरिक त्रस्त. Ulhasnagar शहरातील हिराघाट येथे यंदा छठ पूजेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील अनेक नागरिकांनी आपल्या कुटुंबियांसह व संघटनांच्या माध्यमातून या धार्मिक सोहळ्यात सहभाग घेतला. मात्र Ulhasnagar महानगरपालिकेकडून कोणत्याही प्रकारची तयारी किंवा सुविधा न दिल्याने भक्तांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला. छठ पूजेसाठी दरवर्षीप्रमाणे घाट परिसरात स्वच्छता, प्रकाश योजना, पाण्याचा निचरा, तात्पुरती शेड्स, सुरक्षा व्यवस्था अशा अनेक सुविधा अपेक्षित असतात. परंतु यंदा पालिकेकडून अशा कोणत्याही उपाययोजना करण्यात आल्या नाहीत. त्यामुळे नागरिकांनी आपल्या स्तरावर संघटनांच्या माध्यमातून जागा भाड्याने घेऊन पूजेची तयारी केली. पावसाळी वातावरणामुळे पूजेच्या वेळी मुसळधार पावसाचा फटका अनेकांना बसला. अनेक ठिकाणी छत किंवा ताडपत्रीची सोय नसल्याने भक्त पावसात भिजतच पूजा करत राहिले, तर काहींना अर्धवट पूजा सोडून घरी परतावे लागले. त्यामुळे श्रद्धाळूंमध्ये नाराजीची भावना निर्माण झाली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की Ulhasnagar महानगरपालिकेकडून धार्मिक सणांच्या वेळी आवश्यक सुविधा न पुरविणे हे दरवर्षीचं चित्र बनले आहे. नागरिकांकडून कर आकारूनही अशा सार्वजनिक सोयी सुविधांकडे दुर्लक्ष केले जाते. भक्तांच्या भावनांचा अनादर आणि सुविधांचा अभाव पाहता अनेक नागरिक व स्थानिक संघटनांनी पालिकेच्या निष्काळजीपणाचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. शहरातील नागरिकांनी पुढील काळात अशा प्रकारच्या आयोजनांसाठी योग्य योजना आणि व्यवस्थापनाची मागणी केली आहे.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.